नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी अप्रतिम आणि सुंदर भाषण मराठीमध्ये. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव किमया जाधव आहे. आज 26 जून राजर्षी शाहू महाराज यांची जयंती. सर्वप्रथम बहुजनांचा आधार, कर्तव्यदक्ष, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. राजर्षी शाहू महाराज हे विशाल मनाचा लोकराजा तसेच कोल्हापूर संस्थानचे छत्रपती होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथील घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव हे यशवंत घाटगे असे होते. तसेच त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव घाटगे तर आईचे नाव राधाबाई असे होते. कोल्हापूर संस्थानचे राजे चौथे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी यशवंत याला दत्तक घेतले व त्याचे शाहू असे नामकरण केले. शाहू महाराजांनी शिक्षणाचे महत्त्व ओळखून आपल्या कोल्हापूर संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत केले. त्यांनी बहुजन समाजाच्या प्रगतीसाठी अनेक प्रयत्न केले. तसेच त्यांनी आपल्या संस्थानात अनेक कलांना प्रोत्साहन दिले. अशा या राजर्षी शाहू महाराज यांनी 6 मे 1922 रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.